नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नांदेड जिल्ह्यातील नायगाव येथे लोकनेते आमदार बळवंतराव चव्हाण, खासदार वसंतराव चव्हाण यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण. नांदेड जिल्ह्यातील नायगाव येथे लोकनेते माजी आमदार स्वर्गीय बळवंतराव चव्हाण व खासदार स्वर्गीय वसंतराव चव्हाण या पिता पुत्रांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी करण्यात आले. या कार्यक्रमास कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज, माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण, काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, माजी मंत्री अमित देशमुख, माजी मंत्री कमलकिशोर कदम, माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे सचिव कुणाल चौधरी, माजी राज्यमंत्री विश्वजित कदम, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार सतेज पाटील, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार जितेश अंतापूरकर, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी राज्यमंत्री डॉक्टर माधवराव किन्हाळकर, माजी आमदार मोहन हंबर्डे, खासदार सुरेश शेटकर, खासदार नागेश गोपछडे, आमदार अमरनाथ राजूरकर, ओमप्रकाश पोकर्णा, श्यामसुंदर शिंदे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी केले. या प्रसंगी खासदार छत्रपती शाहू महाराज, माजी मंत्री अमित देशमुख, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, पद्मश्री शामराव कदम, कमलकिशोर कदम आदींनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास निजामाबादचे माजी आमदार शब्बीर अली, माधवराव पाटील जवळगावकर, मारोतराव कवळे, शिवराज पाटील होटाळकर, राजेश कुर्टरूकर, दिलीपराव बरबडेकर, दिलीप पाटील बेटमोगरेकर, बबन बारसे, भुजंग पाटील डक, ईश्वरराव भोसीकर, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय पावडे, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष पाटील किन्हाळकर, भोकर तालुका अध्यक्ष गोविंदबाबा गौड पाटील, बाबा खान, हिरे मामा, बंडू पटेल, मुज्जूभाई रजाक शेठ, गोविंद देशमुख, श्रीमती माळे, श्रीमती गजभारे, साबीर शेख, हमीद खान पठाण, मुखीदभाई पठाण मॅडम आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, नायगाव, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.